कोण आलं ग?
अरे हा.
अच्छा.
आई कुठे गेली री?
काय झालं ग या माणसाला आरडाओरडा करायला?
अरे, हाताला लागलं हाताला लागलं माझ्या.
काय हो, काय झालं? काय लागलं तुमच्या हाताला?
तू समझा?
थोडं ते गाडीवरून पडलो.
गाडीवरून पडले?
हम्म.
अरे थांबा, मग मी पटकन काहीतरी लावायला आणते. काय बाई, या माणसाचं काय कुटाणाचे काम आहे बाई. नुसतं काही ना काही काही ना काही करत असतो बाई ह्यो माणूस.
सबर करो.
अरे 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 अरे, बघू कुठं लागलं. हे डेटॉल आणलं मी याच्यावर, बघू बरं. हा, लयच लागलो. कस काय पडले मी म्हणते पण?
अरे काय नाही, ते रस्त्याला इकडे बघत चाललो होतो आणि मग ती गाडी सटकली.
कुठे बघत चालले होते?
नाही, म्हणजे आता रस्त्याला आपण जाताना बघत नाही का?
अहो डोळशा माणसा, नीट गाडी चालवता येते का? रस्त्याने गाडी चालवताना इकडे तिकडे इकडे तिकडे नुसतं बघत राहता. बायाकडे बघत राहता, इकडे बघत राहता, तिकडे बघत राहता. हा?
अरे, फ्रेंड होती माझी.
मग आधी नीट सांगायचं ना. मग घसरलो न पडलो, फ्रेंड होती माझी, मग कशाला बघायचं तिच्याकडं?
मी नाही बघितलं, तिनंच माझ्याकडे बघितलं.
गाडी थांबून बघायचं ना मग, काय बोलायचं होतं ते. फ्रेंड होती, हे होती, ते होती. वैताग आणलं या माणसाने नुसतं. हा, कामावर जातात ते पण तुम्हाला नीट सोयीचं जाता येत नाही का?
बरं जाऊ दे, मी आता आहे ना गोळी घेतो ना, आराम करतो.
काय आराम करता? काय आराम नाही करायचा. काय लय मोठा तीर मारून आले काय? गरज काय होती त्या सटवी बरोबर का बोलायची मी म्हणते.
अरे
इथं मी आहे ना तुमच्या बरोबर गप्पा मारायला घरी, माझ्या बरोबर बोलता का?
मी फक्त बघितलं तिला, मी काही गप्पा नाही मारल्या.
काय गरज होती पण बघायची मी म्हणते.
ते बघितलं आणि मध्ये कुत्रा आलं, त्याच्यामुळे हे झालं.
हा, चष्मा पण पाडला वाटतं तिकडे रस्त्याने.
चष्मा डोळ्याला नाही काय मग?
अरे बाई, काय माणूस आहे, काही नाही.
चष्मा पण पडला वाटतं.
असं वाटतं झापड आहे त्या माणसाला. हा, नुसतं वैताग वैताग करून सोडलं या माणसाने मला.
तो नंबर सांगतो, तिला कॉल करून बघ बरं, चष्मा ठेव म्हणून.
तेवढंच राहिलं होतं आता, तेवढंच राहिलं का फक्त आता? तुमच्या मैत्रिणीला नंबर लावायचे, फोन करायचं आणि हे करायचं आणि ते करायचं. काय सांगतो कोण हो असे उद्योग करायला तुम्हाला? आणि काय कळतं हो तुम्हाला त्याच्यातलं? हा?
ए, तू किचकिच न घालू बरं, नाही तर मी जाऊन लग्न करीन त्या पोरी बरोबर.
हा, लग्न करीन जा ना मग, तुम्हाला सांगते काय.
जातोच.
असली काळी मुळी मग बसा बोंबलत तशीच.
हा, मी काही करीन.
हा, काही तरी जा उठा मग इथून, अजिबात थांबू नका
ये बड़ी अच्छी बात
हे रोज हे रोजचे बोलणे खायपेक्षा तिथं जाऊन मी लग्न करीन.
माझ्याजवळ. काय नाटक लावलंय हं?
हं?
काय नाटक लावलंय सगळं नाटक. मग तुम्हाला वाटलं आपल्याला बोलणे खावं लागतील म्हणून हे पट्टी बिट्टी बांधायचं नाटक करू राहिले काय?
नाटक कायच लागलेलं आहे मला.
जा मग, मला नाही बोलत तुमच्या संग. मी चालले. वैताग आलाय नुसतं या माणसाचा मला, रोज रोज तेच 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 तेच.
आणि ते गेली एकदाची, आता बरं झालं. यायचं काय लागलं नाही.
अच्छा.
उगाच नाटक करावं लागलं मला.
ठीक है, समझ गया.
जाऊ दे, नाही तर मला आहे ना, हिनं लय बदललं असतं, पुरीकडे बघत चलतो ना असं करतो म्हणून. बाबा, अवघड झालं. रिलॅक्स होतो बुवा आता. जाऊ दे, तिला एकदा फोन करून तर विचारतो ना. हा.
हॅलो.
हा, हॅलो.
हा, काय करते रे?
काय नाही, बसले होते. काय म्हणता?
अरे काही नाही, ते उग आपलं माहिती पडलं असतं माझ्या बायकोला, मला लय हल्ला असतं ती ना. मग मी म्हणलं हा.
मग तुम्हाला तुमची बायको आणते पण का?
हा, मग तिला जर असं माहित झालं ती मला घरात सुद्धा नाही ठेवणार.
असं का मग?
नाही नाही, मग काय केलं, हाताला लागलेच नाटक केलं, मी आलो, मग काही नाही म्हणली ती.
मग मारलं बिरलं का बायकोनी?
नाही नाही, मग कायच मारी ती आता लागल्यानंतर. पण तिला म्हणलं आता मला जर जास्त ताण दिलं तर मी जाऊन लग्न करीन त्या पोरीबरोबर.
अहो पण आपले तर फक्त असं फेसबुकवरच ओळख झालेली आहे, मग कसं काय तुम्ही लग्न करणार माझ्या बरोबर?
मग त्याला काय होतंय, तुझी तयारी आहे का पण? नाही तर मी म्हणायचो इकडं ना, तर मी घर का ना घाट का, असं नको व्हायला मग.
बरं बरं ठीक आहे, आहे ना तयारी, या आपण भेटू बाहेर.
बरं बरं ठीक आहे, कुठे येऊ मग भेटायला?
या तिथं तुमच्या घराच्या पाठीमागे तिथं जवळ कुठेतरी.
बरं बरं ठीक आहे, ओके.
हा.
हा.
असं का, भेटायला जायचंय? या माणसाला अशी फसवते ना आता, बघा यांना कशी याच्याखाली सांगून काढते लाकडाखाली. माझ्या बरोबर खोटं बोलून मीच माझी आयडी दुसरी तयार केली आणि यांना फसवलंय आणि यांनी आता परत मलाच लग्नासाठी प्रपोजल करू राहिले. त्यांना चांगले दाखवते मी काय आहे, काय नाही. असं वठणीवर आणते माणसाला. बघाच तुम्ही आता मी काय करते काय नाही.
जाऊया. आहे का ना. अरे असं स्वेटर तर माझ्या बायकोला पण आहे राव.
माणस माणसाला चांगलं ऐकायलाच भेटायचे आता.
हा ना. कधी आली तू इथं?
मी आता झाली एवढीच.
हे स्वेटर कुठं घेतलं तू? असं माझ्या बायकोला पण असं स्वेटर आहे.
दुकानातून घेतलं. तुम्ही तर माझ्यासाठी माझ्याबरोबर लग्न करायचं बोलायला आले.
हा, मग अशी ओढणी कोण घेतली डोक्यावर?
अहो मग आता आपण पहिल्यांदा भेटू राहिलो मग.
नाही नाही, काढून टाक वरती ओढणी.
अहो शांत बसा हो तुम्हाला.
<laughs>
काय हा? तुम्हाला काय वाटलं? हा, काय वाटलं तुम्हाला? स्वतः समजतं काय हो तुम्ही? हा? काय समजतं स्वतःला? हा, तुम्ही स्वतःच ना.